जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरपूर तालुक्यातील कळमसरे येथे दिनांक 26 फेब्रुवारी रोजी छगन किसन कोळी उर्फ छगन सरकार यांच्याकडे त्याचे साथीदार संतोष रेड्डी राहणार कोरापूट, सुरेश राजू शर्मा राहणार जयपूर, जिल्हा कोरापूट, ओरिसा राज्यातील या दोन इसमांनी त्यांच्याकडे एक स्टेनगन, 2 मॅगझिन व 13 काडतूस ठेवण्यास दिले होते. सदर हत्यार व काडतुसांबाबत छगन कोळी यांनीच पोलिसांना माहिती दिल्याने पोलिसांनी कळमसरे गावात जाऊन छगन किसन कोळी उर्फ छगन सरकार याच्या घरातून सदरचे हत्यार ताब्यात घेऊन जप्त केले असून त्यास अटक करण्यात आली. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उर्वरित फरार आरोपींचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विश्वास पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, रामकृष्ण सोनवणे, सुनील विंचुरकर, संदीप थोरात, रफिक पठाण, श्रीकांत पाटील, प्रभाकर बैसाने, वसंत पाटील, गौतम सपकाळे, मायूस सोनवणे, राहुल सानप, चेतन कंखरे, केतन पाटील आदींनी केली.